महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मंदिरामध्ये भाविकांनी अर्पण केलेली सोने चांदी वितळविण्याचा निर्णय होऊन त्यासाठी एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. मात्र श्री तुळजाभवानी देवीचा खजिना आणि जमादार खान्यातील अतिप्राचीन, ऐतिहासिक व पुरातन सोन्या चांदीच्या वस्तू, मौल्यवान अलंकार, प्राचीन नाणी यांचा अपहार झाल्याचे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. या प्रकरणामध्ये राजे महाराजांनी देवीला अर्पण केलेली ऐतिहासिक पुरातन एकाहत्तर नाणी सध्या श्री तुळजाभवानी मंदिराच्या खजिन्यामध्ये दिसत नाहीत. देवीचे दोन चांदीचे खडाव जोड आणि माणिक हे अदृश्य आहेत. या प्रकरणी चौकशी समितीने ठपका ठेवलेल्या दोषींवर अद्यापही कार्यवाही झालेली नाही. या प्रकरणामध्ये ठपका ठेवण्यात आलेल्या दोषींवर गुन्हे दाखल करून चौकशी पूर्ण करण्याची मागणी पुजारी मंडळाचे माजी अध्यक्ष किशोर गंगणे यांनी केलेली आहे. श्री तुळजाभवानी देवीला अर्पण करण्यात आलेले सोने चांदी वितळविणे म्हणजे अपहार प्रकरणातील गौडबंगाल लपवण्याचा तर प्रयत्न नाही ना, याची चौकशी होणे आवश्यक आहे. त्यामुळे या अपहार प्रकरण न्यायप्रविष्ट असेपर्यंत मंदिरातील सोने चांदी वितळविण्याच्या आदेशाला स्थगिती द्यावी अशी मागणी महाराष्ट्र मंदिर महासंघाचे समन्वयक सुनील घनवट यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केलेली आहे. श्री तुळजाभवानी देवीची प्राचीन एकाहत्तर नाणी अपहार झालेल्या प्रकरणामध्ये एक महंत, तीन तत्कालीन अधिकारी आणि दोन धार्मिक व्यवस्थापक यांच्यावरती ठपका ठेवण्यात आलेला आहे. तत्कालीन धार्मिक व्यवस्थापक दीक्षित यांचे वर्ष दोन हजार एक मध्ये निधन झाले होते. त्यानंतर कोणतीही कायदेशीर प्रक्रिया न करता तत्कालीन सर्व अधिकाऱ्यांनी त्यांच्या घरातून किल्ले आणून त्याचा वापर चालू केला. हे बेकायदेशीर कृत्य वर्ष दोन हजार एक ते दोन हजार पाच या कालावधीत झालेले आहे. श्री तुळजाभवानी मंदिरामध्ये भाविक श्रद्धेने दान देत असतात. या प्रत्येक दागिन्यांचा हिशोब चोख राहणे तसेच त्यांच्या नोंदणी असणे आवश्यक आहे. सोने चांदी वितळविण्याच्या प्रक्रियेमध्ये संबंधित दोषींचा अपहार दडपण्याचा प्रकार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे हे प्रकरण न्यायप्रविष्ट असेपर्यंत मंदिरातील सोने चांदी वितळविण्यात येऊ नये असेही सुनील घनवट यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केलेल्या मागणीमध्ये आपली मागणी उचलून धरलेली आहे.
महाराष्ट्र मंदिर महासंघाचा समन्वयक नुकताच तुळजापूर देवस्थानामध्ये त्या ठिकाणी असलेल्या देवस्थानातील दागिने वितळवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या संदर्भात एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. समितीने हा निर्णय घेतलेला आहे. वास्तविक पाहता तुळजापूर देवस्थानामध्ये अनेक राजे महाराजांनी दागदागिने अर्पण केलेले आहेत. पुरातन ऐतिहासिक दागदागिने आहेत. या दागदागिन्यांमधले एकाहत्तर नाणी गायब झालेली आहेत आणि हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. असं असताना संबंधित दोषींवर कारवाई होण्याच्या आधी अशा प्रकारचे दागिने वितळवण्याचा निर्णय घेणं म्हणजे ज्यांनी हा गुन्हा केलेला आहे त्यांच्या अपराध लपवण्याचा तर गौडबंगाल नाहीये ना, असा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. या संदर्भात स्थानिक पुजारी मंडळाने तक्रार देखील नोंदवलेली आहे, आक्षेप देखील घेतलेला आहे. त्यामुळं महाराष्ट्र मंदिर महासंघाची या ठिकाणी मागणी आहे की ज्या समितीने हा निर्णय घेतलेला आहे हा निर्णय तत्काळ स्थगित करण्यात यावा आणि जोपर्यंत हा न्यायप्रविष्ट मुद्दा पूर्ण होत नाही, संबंधित दोषींवरती कार्यवाही होत नाही, तोपर्यंत हा कुठल्याही प्रकारचा दागदागिने वितळण्याचा निर्णय घेण्यात येऊ नये अशी मागणी महाराष्ट्र मंदिर महासंघाने माननीय मुख्यमंत्री साहेबांना देखील केलेली आहे.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.